मित्रांनो, डोकं शांत ठेवायचं असेल तर या गोष्टी करू नका. या गोष्टींवर कंट्रोल ठेवा. नंबर एक, दुसरा तुमच्यासोबत वाईट का वागला याचा विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नका. फक्त त्याच्यापासून दूर राहा. नंबर दोन, जिथे तुम्हाला आदर मिळत नाही, जे लोक तुम्हाला किंमत देत नाहीत आणि तुच्छ लेखतात तिथे जाऊच नका. नंबर तीन, जे पचत नाही त्याचा त्रास होतो असं काहीच खाऊ नका. नंबर चार, समोरच्याने चांगले व्हावं म्हणून तुम्ही त्याला काहीतरी सांगितलं आणि तरीही तो दुखावला जात असेल आणि त्याला वाईट वाटत असेल तर अशा लोकांना काहीच सांगू नका. नंबर पाच, ज्यांनी तुमचा विश्वासघात केला, ज्यांनी तुम्हाला फसवलं आहे अशा लोकांना पुन्हा आयुष्यात स्थान देऊ नका. पण त्यांना तुमच्या डोक्यातही रागाच्या रूपाने ठेवू नका. त्यांना तुमच्या जीवनातून आणि मनातून काढून टाका. नंबर सहा, वाईट काळ सुरू असताना आणि वाईट परिस्थितीत आपल्या नकारात्मक विचारांवर कंट्रोल ठेवा, म्हणजे वाईट परिस्थिती तुम्ही कंट्रोल ठेवू शकता. नंबर सात, चांगले सुरू असताना आणि चांगल्या परिस्थितीत गर्व करण्यावर कंट्रोल ठेवा. नंबर आठ, दुसऱ्याला यश मिळालं तर त्याच्यासोबत स्वतःची तुलना करून माझं का चांगलं झालं नाही असा भाव ठेवून दुसऱ्यावर जळण्यावर कंट्रोल ठेवा. नंबर नऊ, एकमेकांची मज्जामस्ती करताना शब्दावर कंट्रोल ठेवा. नंबर दहा, सर्वांमध्ये असताना बोलण्यावर कंट्रोल ठेवा, म्हणजे पश्चातापाची वेळ येणार नाही. नंबर अकरा, संकटात असताना तुम्ही त्या संकटावर मात करू शकता, ते धैर्य तुमच्याकडे आहे, ती शक्ती तुमच्याकडे आहे याची जाणीव ठेवा. नंबर बारा, आपल्या लोकांचं वागणं पटलं नाही तर त्यांना ते सांगताना मी कोणते शब्द वापरते त्याने ते दूर तर जाणार नाही ना, याच्यासाठीचा संयम व जाणीव ठेवा. नंबर तेरा, रागाच्या भरात शक्यतो जास्त बोलू नका आणि भावनेच्या भरात कोणाला वचन देऊ नका. नंबर चौदा, तुमचा आजार फक्त गोळ्या आणि औषधं दूर करू शकत नाहीत, तर त्याच्यासाठी तुमची जीवनशैली, आहार, विचार या तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, हे सुद्धा समजून घ्या. नंबर पंधरा, माझ्या आयुष्यात मी कितीही कमावलं, कितीही मिळवलं, कितीही प्राप्त केलं तरीसुद्धा हे सर्व काही परमेश्वराच्या कृपेने होत आहे याची जाणीव सतत ठेवा आणि मुखामध्ये त्याचं गोड नाव नेहमीच असू द्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.